उद्या अठ्ठावीस तारखेला नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने तिरंगा महारॅली जय जवान जय किसान रॅली आम्ही आयोजित केलेली आहे या रॅलीला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य हर्षवर्धन भाऊ साहेब येत आहेत उद्या सकाळी साधारण साडे दहा वाजता नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या आवारामध्ये सर्व कार्यकर्त्यांना त्यांचं मार्गदर्शन होईल त्यांचं मार्गदर्शन झाल्यानंतर या आपल्या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयाच्या आवारातून या रॅलीची सुरुवात होईल या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवान उपस्थित राहतील मोठ्या प प प्रमाणामध्ये शेतकरी उपस्थित राहतील त्याचबरोबर बरेचसे जे शेतकरी आपलं ट्रॅक्टर घेऊन या ठिकाणी येणार आहेत आणि नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीपासून सुरुवात झालेली ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालय गांधी पुतळ्याजवळ त्याचा समारोप होईल आणि आम्ही त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष आणि मी सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागण्यांविषयीचं निवेदन कलेक्टर महोदयाकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत जे वक्तव्य आहे ते अत्यंत चुकीचं आहे मला वाटते की आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांनी मान्य पंतप्रधान यांच्याकडे रितसर पत्र लिहिलं होतं आमचे काँग्रेसचे अध्यक्ष खरगे मल्लिकार्जुन खरगेसाहेब यांनी पत्र लिहिलं होतं आणि मागणी केली होती की त्या ठिकाणी संसद दोन्ही संसदेचं सभागृहाचं एक विजय विशेष अधिवेशन दोन दिवसीय त्या ठिकाणी घेण्यात यावं आणि त्यामध्ये चर्चा व्हावी की जेणेकरून पाकिस्तानवर जी कारवाई आपण करत आहोत ती कितपर्यंत करायची काय करायचं पण याच्यामध्ये एक दुःख वाटतं की भारताकडून सरकारकडून अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे की ज्या चार दहशतवाद्यांनी आमच्या भारतीय नागरिकांना मारलेलं आहे त्या दहशतवाद्याचं काय झालं त्याचं उत्तर न देता या आणखी दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी सांगायचं वा मला वाटतं त्यांनी जे वक्तव्य असं करत आहेत ते अत्यंत चुकीचं आहेत असं मला वाटतं मी वारंवार आपल्या माध्यमातून वेळोवेळी सांगत आहे की नांदेड जिल्ह्यातल्या जणांची धसकी भाजपवाल्यांनी घेतलेली आहे आणि त्यात प्रमुख म्हणजे अशोकराव चव्हाण साहेबांनी हा जो कालचा कार्यक्रम घेतला केंद्रीय मंत्र्याला बोलून शंकरनाथ घेण्याचा कार्यक्रम त्यांनी जो घेतला त्याच्यामध्ये बऱ्याच वल्गणा झालेला होती की मोठी मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी प्रवेश करणार आहेत आपण बघू शकता ज्या मंडळींनी पूर्वीच प्रवेश केलेला आहे बी आर कदम काका सोडता बाकी मंडळी पहिलेच त्यांच्यासोबत होती डबल प्रवेश झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं प्रवेश सोहळा गाजावाजा केलेला होता तसा काही न झालेला आहे म्हणून आज कालच्या कार्यक्रमांमधून हे सिद्ध झालेलं आहे की ना नांदेडच्या मोठ्या नेतेमंडळीच्या बा भाजपमधील मोठ्या मंडळींना आजही काँग्रेसचा धसका त्यांनी घेतलेला आहे आजही जी काँग्रेस आहे ती आमच्यासोबत आहे जी कार्यकर्त्या मंडळीची फौज आहे काँग्रेसची ती आजही आहे आणि निश्चितच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरला आहे